नमस्कार मंडळी, हर हर महादेव. कसे आहात सगळे? प्रॅक्टिस करताय ना? प्लीज प्रॅक्टिस करा. तर आपले फ्री क्लासेस चालू आहे. तर मी जेव्हापासून स्टार्ट केलं आहे सगळ्यांना खूप आवडत आहे. Thank you so much. तुम्ही खूप सारा सपोर्ट करताय मला, असाच सपोर्ट करा. आणि काहींचे कमेंट्स येत होते, काही ताईंचे वगैरे, की तुम्ही ऑइल कुठून घेतलं, मेहेंदी पावडर कुठून घेतली, स्टॉकिंग काय असतं, अशा छोट्या मोठ्या गोष्टी काहींना समजत नव्हत्या. बट मी सगळं डिटेलमध्ये सांगितलं आहे. तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ बघा, सगळे पहिला, दुसरा, तिसरा सगळे व्हिडिओज बघा, तर तुम्हाला नीट समजेल. पण तरी समजत नसेल तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की काय काय गोष्टी आपल्याला लागतात आणि मी त्या कुठून घेतल्या हे तुम्हाला सगळं सांगणार आहे. ठीक आहे. तर तुमचे काही डाऊट्स असतील तर तेही क्लिअर होऊन जातील. आणि या व्हिडिओनंतरही काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट. व्हिडिओला स्टार्ट करूया. ओके, तर फर्स्ट मी तुम्हाला सांगते मी माझं सगळं साहित्य कुठे ठेवते मेहंदीचं. ठीक आहे. हे बघा, मी असा एक मोठा डब्बा केलेला आहे, एअरटाईट डब्बा आहे हा, म्हणजे त्यात हवा जात नाही. ठीक आहे. आपल्याला मेहंदीच्या पावडरला, ऑइलला हवा जाऊ द्यायची नाही. ठीक आहे, त्याच्यामध्ये तर मी असा डब्बा केला आहे मोठा. तर त्यामध्ये मी तुम्हाला आता सांगते मी मेहंदीची पावडर कशी ठेवली असते माझी मेहंदी पावडर. ठीक आहे, पूर्ण पॅक केलेलं आहे. त्या पावडर पूर्ण 2-3 कॅरी बॅग लावलेले आहेत. ठीक आहे, तर अशी आपल्याला पॅक करून ठेवायची. मी हे आता ओपन करते. ही कॅरी बॅग, अजून एक ही आणि अजून एक ही. ठीक आहे, तर अशी माझी मेहंदी पावडर मी अशी पॅकिंग करून ठेवते. तुम्हाला पण अशाच प्रकारे पॅक करायचं आहे. ठीक आहे, यामध्ये अजून एक कॅरी बॅग आहे, त्यामध्ये मेहंदी आणि मी पूर्ण वरतून असं इथे रबर लावून घेतलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला पण असंच पॅक करायचं, त्यात अजिबात हवा जाऊ द्यायची नाही. मी असे 2 पिशव्या ठेवल्या होत्या. ठीक आहे, तर यामध्ये पण आहे. आता मी हे तुम्हाला ओपन करून दाखवते. यामध्ये आहे मेहंदीची पावडर. ठीक आहे, त्याला पण रबर लावून ठेवलेली. हां, तर आता क्वेश्चन काय होता की तुम्ही मेहंदीची पावडर कुठून घेता, कोणती घेता? तर हे बघा, मी ही मेहंदी पावडर घेते, ज्योती मॅमकडनं घेते मी.
ही मी ज्योती मेहंदी आर्ट, मी यांच्याकडनंच ऑनलाईन क्लासेस शिकले मेहंदीची. फर्स्टपासून एकदम फ्रेशर होते, मला काही येत नव्हतं, तर मी ऑनलाईन शिकले यांच्याकडनं आणि मी यांच्याकडनंच पावडर घेते. तसे मी 2-3 पावडर चेक केलेले आहेत, ठीक आहे, पण यांची मला बेस्ट वाटते. आणि मी तुम्हाला जी फर्स्ट व्हिडिओमध्ये सांगितलं ना की हितेश हिना असं काहीतरी आहे, त्यांच्याकडनं पण घेतली, ती पण छान आहे, ठीक आहे. तर पावडर मी ज्योती मॅमची घेते. ओके, तुम्हाला पण अशीच पॅकिंग करून ठेवायची आहे. एकदम छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगते, लक्षात ठेवा. त्यानंतर ऑइल, त्यानंतर आहे ऑइल. तर ऑइल पण मी ज्योती मॅमचंच घेते, ठीक आहे, त्यांच्याकडनंच ऑइल मी घेते. हे मिक्स ऑइल असतं, यामध्ये निलगिरी आणि लवंगचं ऑइल मिक्स केलेलं असतं, त्यालाच मिक्स ऑइल म्हणतात. आणि निलगिरीचं सेपरेट यूज करत नाही आणि लवंगचं नाही, ठीक आहे. तर हे असं मिक्स ऑइल मी घेते त्यांच्याकडनं, हे मला बेस्ट वाटतं, छान कलर येतो, डार्क स्टेन. ओके, तुम्ही पण घेऊ शकता. मी खाली त्यांच्या आय डीचं नाव लिहून आय डीचं नाव टाकेल. ओके, तर इथे आहे 100% pure and natural bridal oil असं लिहिलेलं आहे. ओके, तुम्हाला इन्स्टावर त्यांची ID मिळून जाईल. तर हे झालं ऑइल वगैरे. आणि त्यानंतर आपल्याला लागतं, त्यानंतर आपल्याला गरज असते पायपिंग बॅग. तर अशा मी 3-4 ऑर्डर करून ठेवलेलं पॅकेट, त्याच्यामध्ये I think 100 येतात. अजून माझी एक पण संपली नाही. ओके, तर हे आपल्याला अशा पायपिंग बॅग लागतात. तर हे आपल्याला आपण हे केक बनवताना यूज केलेलं असेल, कोणी केक बनवत असेल त्यांना माहीत असेल, हे केकच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल पूर्ण पॅकेट, ठीक आहे. ऑनलाईन पण मिळेल, ॲमेझॉनवर सुद्धा मिळून जाईल तुम्हाला. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं तसं हितेश हिना त्यांचं पण मी ऑइल यूज करते, ते पण बेस्ट आहे, ठीक आहे. त्यांची पण ID मी खाली लिहून देईल. त्यानंतर आता काय होतं, हां, त्यानंतर होतं stocking. First of all stocking म्हणजे सॉक्स, ठीक आहे. सॉक्सलाच इंग्लिशमधनं स्टॉकिंग असं म्हणतात. तर काही ताई असं म्हणत होत्या की आपण जर बाहेरून आणलं तो जाड असतो, तर जाड आपल्याला खूप जाड नाही आणायचा आहे, हिवाळ्याचं जाड नाही. हे बघा, हा आहे माझ्याकडे, मी हा मार्केटमधनंच आणलेला आहे, ठीक आहे. जास्त जाड पण नाही आहे. तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता, व्हाईट, ब्लॅक, स्किन. हे बघा, इतका जाड नाही हा. ओके, तर हा एवढा चालून जाईल, खूप जाड पण नको. आणि हा एक आहे माझ्याकडे ट्रान्सपरंट, हे सुद्धा भेटून जातं, ठीक आहे. म्हणजे हा जाळीचा आहे.
ओके, असं जाळीचं आहे. तर मी तुम्हाला लिंक देईल. एक वेबसाईट आहे, I think Shrimati mehndi म्हणून आहे, त्यांच्याकडे सगळे प्रोडक्ट्स भेटतात होलसेलमध्ये. मी त्यांचं खाली तुम्हाला ना लिंक देईल, ठीक आहे, तुम्ही त्यावरनं घेऊ शकता. आणि त्यावरनं मी प्री कट सेलोफेन शीटसुद्धा घेतलेलं आहे, ठीक आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं मी सेलोफेन शीट यूज करते. हे बघा, मी असे pre cut cellophane sheets use करते, तर तुम्ही पण हे घेऊ शकता. ओके, त्यानंतर मला स्टेशनरीमध्ये असा रोल भेटतो ट्रान्सपरंट पेपरचा, कवर असतं ते एकदम पातळ. तो रोल जर कोणाच्या इथे भेटत असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. त्याला तुम्ही 7 by 5 into 7 in centimetre असं काहीतरी आहे सेलोफेन शीटचं, मी तुम्हाला सांगितलं, ते तुम्ही करू शकता. ठीक आहे, 5 बाय 7 तुम्ही ते कट करू शकता. जर तुम्हाला ते कट करता येत नसेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ते कसं कट करायचं हे सुद्धा सांगेल. ठीक आहे, अगदी सोपी पद्धत आहे. ओके, आणि कोणाकडे जर कोणाला प्रॉब्लेम असेल की पायपिंग बॅग नाही भेटत आहे वगैरे, तर तुम्ही आपल्या घरची पिशवी वगैरे यूज करा. अशी रेग्युलर आपली कॅरी बॅग वगैरे असते ना, ती यूज करू शकता. त्यात टाकायचं आणि एक साईडला ज्या साईडने टोक आहे तिकडून ते मेहंदी टाके. तर तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले असतील अशी मी आशा करते. तर अजून काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तर ऑलमोस्ट एवढंच लागतं सामान मेहंदीसाठी. आणि टेप कटर हे पण तुम्हाला स्टेशनरीमध्ये भेटून जाईल. मी तुम्हाला श्रीमती मेहंदीची पूर्ण लिंक देते, त्यावर तुम्हाला सगळं काही सामान भेटून जाईल. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, तर मी वेगवेगळे आर्टसुद्धा ट्राय करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला भेटूया लवकरच. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत. फ्री क्लासेस चालू आहे, तुम्ही नक्की प्रॅक्टिस करा. ठीक आहे, प्रॅक्टिसशिवाय काहीच होत नाही. तर चला भेटूया लवकरच. Okay, bye bye.